नमस्कार, आपले स्वागत आहे पुन्हा आपल्या सिरीजमध्ये. तर पालकांना एक विनंती आहे, आपल्या पाल्याबरोबर आपण देखील बसावे, त्यामुळे आपल्या पाल्याला ही व्हिडिओ समजण्यास सोपे होईल. तर चला सुरुवात करूया आजच्या आपल्या दुसऱ्या सेशनला. तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही मागील व्हिडिओमध्ये एचा मराठीतनं ॲ होतो, बीचा मराठीतनं ब होतो, हे उच्चार 100% पाठच केले असतील. आणि हो, जर हे उच्चार पाठ केले नसतील तर प्लीज थांबा, ही व्हिडिओ बघू नका. पहिले ती व्हिडिओ पूर्ण करा आणि त्याच्यानंतर या व्हिडिओकडे वळा. तर चला सुरुवात करूया. तर आपल्याला बघायचं आहे एचा उच्चार काय होतो? ॲ होतो. काय होतो? ॲ. तर हा उच्चार आपल्याला मागील व्हिडिओमध्ये शिकलेल्या शब्दांमध्ये मिक्स करायचा आहे. तर आपण काय बघितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये? बीचा मराठीतनं काय होतो? ब होतो. तर आपल्याला हा ए त्यामध्ये ऍड करायचा आहे. बी प्लस ए, मग बीचा झालेला मराठीतनं उच्चार ब प्लस एचा मराठीतनं उच्चार ॲ. काय झाला? बी प्लस ए, बॅ. चला नेक्स्ट, सी प्लस ए. सीचा मराठीतनं काय होतो? क. आणि एचा नेहमीप्रमाणे काय होतो? ॲ. मग सी प्लस ए, कॅ. डी प्लस ए, डीचा मराठीतनं उच्चार ड आणि एचा मराठीतनं उच्चार ॲज it is same राहील, ॲ. ड प्लस ॲ, डॅ. चला पुढे, एफ प्लस ए. एफचा मराठीतनं उच्चार बोलायचं आहे, पाठ केलंय तुम्ही, फ. आणि एचा मराठीतनं उच्चार सेम तोच राहील, ॲ. काय झाला शब्द? एफ प्लस ए, फॅ. नंतर पुढे जी प्लस ए. जीचा मराठीतनं काय शब्द होतो? बरोबर, ग. ग प्लस ॲ, गॅ. ओके, चला नेक्स्ट, एच प्लस ए. एचचा मराठीतनं काय होतो? ह. आणि एचा ॲ. काय झालं मग? एच प्लस ॲ, हॅ. नंतर जेचा मराठीतनं उच्चार ज आणि एचा मराठीतनं उच्चार ॲ. मग ज प्लस ॲ, ज्या. तिकडे आता आपण हे उच्चार शिकलो, तर हा जो उच्चार आहे मागील याच्यामध्ये आपण शिकलो स्वरांचे मराठीतनं अर्थ. फक्त याला अपवाद हे वॉवेल आहे A E I O U, याला ए लावायचा नाही. बाकी सर्व याला तुम्ही ए लावून असे शब्द तयार करायचे आहे. तर चला, मी सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये इंग्रजी वाचन शिकवणार होतो. तर चला, सर्वांनी वाचनाचा प्रयत्न करायचा आहे आणि या मागचं लॉजिक समजून घ्यायचं आहे. चला, इथं बघूया शब्द काय. B plus A plus T. बीचा मराठीतनं काय होतो? ब, शिकलोय आपण. एचा काय होतो? ॲ. चला करा दोघांना मिक्स. काय झालं? बॅ. आणि टीचा मराठीतनं काय होतो? ट. काय झाला शब्द मग? बॅ ट, BAT bat. आला का नाही इंग्रजी वाचता? चला नेक्स्ट. सी. सीचा मराठीतनं काय होतो? क. एचा मराठीतनं काय होतो? ॲ. चला घ्या मिक्स करून. सी ए काय झालं? कॅ. आणि टीचा मराठीतनं काय होतो? ट. काय शब्द झाला मग? कॅ ट. तर असं हे याच्या मागचं सोपं लॉजिक आहे. या ठिकाणी तुम्हाला काही प्रॅक्टिससाठी शब्द दिले आहे. चला आपण ते पण बघूया. चला बोला. GAS काय होतो? हा, जीचा मराठीतनं काय होतो? ग. एचा ॲ, काय झालं मग? गॅ. आणि एचचा मराठीतनं काय होतो? स. काय झाला शब्द? गॅ स. चला नेक्स्ट. FAX. एफचा मराठीमधून काय होतो? फ. एचा काय होतो? ॲ. चला करा मिक्स. फॅ. आणि एक्सचा काय शिकलो होतो आपण मागच्या लेक्चरमध्ये? क्स. फॅक स. पुढे RAT. आरचा काय होतो मराठीतून? र. एचा काय होतो? ॲ. रॅ. आणि टीचा काय होतो? ट. रॅ ट. पुढे एफचा काय होतो मराठीतनं? फ. एचा ॲ, टीचा ट. काय झाला शब्द? फॅ ट. पुढे काय? MAT. एमचा काय होतो? म.
एचा नेहमी लक्षात ठेवायचं, या लेक्चरमध्ये काय होतो? ॲ होतो. तर मग काय होईल? MAT. काय झाला? टीचा मराठीतनं ट. मग काय झाला शब्द? MAT, mat. तर असे तुम्ही छोटे छोटे शब्द नक्की बनवून बघा आणि कॉमेंट बॉक्समध्ये टाका. पुन्हा भेटूया पुढच्या सिरीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.